जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत. बंधूंनो, मी Kishor Londhe तुमच्यासमोर आज काही गोष्टींबद्दल संवाद साधणार आहे. मी त्या तळागाळातील, त्या संपूर्ण नवी मुंबईतील जनतेशी मी आज बोलणार आहे की जे कोणी हा माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी कृपया करून ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु हा जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा. करत असाल तर माझ्याकडे हे वोटिंग जे मशीन आहे, आपल्या मशीनचं एक माझ्याकडे डेमो सुद्धा आहे, आपण बघू शकता या ठिकाणी. आणि मी हा प्रभाग क्रमांक 14 संदर्भामध्ये तुम्हाला सांगेन की ह्या मशीनवरती आपण जर बघितलं तर, ह्या मशीनवरती जर आपण बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नीट समजतील. आणि प्रभाग क्रमांक 14 ह्या अ मध्ये ह्या आमच्या प्रतीक्षा जयेश पाटील या उभ्या आहेत. तर तुम्हाला हा डेमो सुद्धा मी दाखवतो आणि मतदान कसं तुम्हाला करायचं आहे ते मी सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर मतदान करताना तुम्हाला इथे दिसेल की अ मध्ये 1 नंबरवरती प्रतीक्षा जयेश पाटील. तर तुम्ही ह्या बाजूला जे निळं चिन्ह आहे बटनाचं, ते बटन दाबलात तुम्ही तर असा आवाज येईल आणि ही लाईट चालू म्हणजे ब्लिंक होईल आणि तिचा आवाज सुद्धा येईल तुम्हाला, बीप असा आवाज येईल. तर हे पहिलं तुमचं मतदान झाल्यानंतर विचार करा, नवी मुंबईमध्ये पहिल्यांदा पॅनल सिस्टमने जे मतदान होतंय, त्यामुळे मी तुमच्यासमोर हा डेमो सुद्धा घेऊन उभा आहे. हे पहिलं मतदान झाल्यानंतर तुम्हाला जायचं नाही, तर तिथेच थांबायचं आहे. आणि त्याच्याच खाली तुम्ही बघत असाल तर ब विभागामध्ये 1 नंबरला आमच्या शीतल राहुल इंगळे या ताई उभ्या आहेत. तर आपल्याला भरघोस मतांनी, आणि मी सर्वांना विनंती करेन की सर्व जातीतील जमातीतील लोकांनी हे मतदान करायचं आहे. कोणत्याही प्रकारची जातपात न पाहता सर्वांनी मतदान करा. आणि शीतलताई इंगळे यांच्या 1 नंबर बटनावरती पुन्हा तुम्हाला जर तुम्ही मतदानचं दाबलं तर असा आवाज बीप होईल आणि हे मतदान तुमचं दुसरं झालेलं असेल. त्यानंतर आपल्याला आपले डॅशिंग शशिकांत नवनाथ भोईर यांच्या क येथील 2 नंबरचं बटन आहे, 2 नंबरला त्यांचं नाव आहे. तर 2 नंबरच्या बटनासमोरील या निळ्या बटनाला तुम्ही दाबलं तर असा पुन्हा तिसऱ्यांदा आवाज होईल आणि हे तुमचं मतदान हे आमच्या शशिकांत भोईर साहेबांना झालेलं असेल. त्यानंतर तुम्ही बघत असाल तर ड मध्ये सुद्धा दुसऱ्या नंबरवरती आमचे गणेश ओमकार सिंग मेडकर हे नगरसेवकच्या रिंगणामध्ये उभे आहेत. तर त्यांच्या समोरील बटनाला सुद्धा, निळ्या बटनाला सुद्धा दाबल्यानंतर हा बीपचा आवाज होईल आणि हा बीपचा आवाज थोडा जास्त वेळ राहील, त्यामुळे कन्फ्यूज होऊ नका. आणि ह्या प्रकारे तुम्हाला मतदान करायचं आहे. आणि सगळ्यात सोपी गोष्ट जर तुम्ही बघाल तर या चारही ठिकाणी तुम्हाला कमळ हे चिन्ह दिसेल आणि कमळासमोरीलच चारही उमेदवारांना तुम्हाला बटन दाबून आपलं मतदान करायचं आहे. ही गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या आणि एकदम सोपं आणि एकदम लहान मुलाला सुद्धा समजेल असं हे मतदान आपल्याला करायचं आहे. तर बंधूंनो, ह्या पॅनल प्रभाग क्रमांक 14 येथील सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना विनंती करेन की येणाऱ्या 15 तारखेला तुम्ही चारही उमेदवारांच्या कमळ या बटनासमोरील बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या. बंधूंनो, हीच माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलो होतो, जेणेकरून तुम्हाला मतदान करताना सोयीस्कर वाटेल आणि योग्यरीत्याने तुम्ही मतदान कराल. तर लक्षात ठेवा, ह्या चारही बटनांना तुम्ही विसरू नका आणि यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि 16 तारखेला, येणाऱ्या 16 तारखेला यांना गुलाल उधळू द्या. बंधूंनो, हीच माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलो होतो. थांबतो, तुमची रजा घेतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.